ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता पूर्णाईच्या मनातील खूप मोठा सायलीविषयी झालेला गैरसमज कल्पना दूर करणार असते. त्याचवेळी आता सर्व काही विसरून पूर्णाजी परत एकदा सायलीचा सून म्हणून स्वीकार करत तिच्यावरती कौतुकाचा वर्षाव करणार असते. तर हे सर्व काही पाहून आता तिथे अस्मिताचा जळफळाट होत असतो. तर त्याचवेळी आता प्रिया आणि अस्मिता दोघी मिळून सायलीच्या विरोधात खूप मोठं कारस्थान रचणार असतात. तर आता होळीच्या दिवशी अर्जुनला सायली स्वतःच्या आयुष्यातून निघून जाणार असल्याची जेव्हा जाणीव झालेली असते त्याचवेळी अर्जुन आता खूप मोठं पाऊल उचलत सर्व काही जगाचे भान विसरून सर्वांसमोर अर्जुन सायलीला प्रपोज करणार असतो. तर आता होळीच्या दिवशी, रंगपंचमीच्या दिवशी अर्जुनने जेव्हा सायलीला प्रपोज केलेलं असतं तर सायली आता अर्जुनच्या प्रेमाचा स्वीकार करणार का? आणि त्यानंतर आता अस्मिता आणि प्रिया दोघी मिळून अर्जुन आणि सायलीच्या विरोधात असं कोणतं कारस्थान रचणार आहेत की ज्यामुळे अर्जुन आणि सायली दोघेही खूप मोठ्या धर्मसंकटात अडकणार आहेत, हे आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे आता पूर्णाचीला काहीच समजत नसतं की सायली आत्ता जे वागते ते बरोबर आहे की तन्वीने सायलीच्या विरोधात जे काही सांगितलेलं आहे ते खरं आहे. त्याचाच खूप मोठा प्रश्न पूर्णाचीला पडलेला असतो. तर तिथे आता कल्पना पूर्णाचीकडे आलेली असते. तेव्हा पूर्णाचीला असं विचारात पाहून कल्पना पूर्णाचीला प्रश्न विचारते. त्यावर पूर्णाजी म्हणते की मला त्या मुलीवरती विश्वास ठेवावा की नाही हाच मोठा प्रश्न पडला आहे. म्हणजे तिच्या काही गोष्टी मला खटकतात आणि अर्जुन तिच्यासोबत लग्न करून आला आहे हे सुद्धा मला मान्य नाही, परंतु आता आपल्या प्रतापसाठी तिने स्वतःचा जीव धोक्यात घालून जे काही पुरावे मिळवले आहेत ना, त्यामुळे मला असं वाटतं की मी जसा त्या सायलीच्या बाबतीत विचार करते तशी ती मुलगी नक्कीच नसणार आहे. कारण जर सायली मी जशी समजते तशी कपटी, कारस्थानी आणि माणसं तोडणारी जर मुलगी असती तर प्रतापसाठी तिने एवढं सगळं केलंच नसतं. तेव्हा कल्पना म्हणते की पूर्णाई, अहो मी हजार वेळा सांगितलं आहे की सायलीला तुम्ही आता तरी सून म्हणून स्वीकार करा तिचा. मला मान्य आहे की सायलीच्या हातून थोड्याफार चुका होतात, परंतु माणूस आहे ना, माणूस तर चुकू शकतो पूर्णाई. परंतु सायली खरंच तशी मुलगी नाहीये, आपल्या अर्जुनची परफेक्ट निवड आहे. कदाचित आपणही सायलीसारखी इतकी छान अर्जुनसाठी बायको आणूच शकलो नसतो, परंतु सायलीच्या बाबतीत तुम्ही अगदी चुकीचा विचार करताय असं मी नाही म्हणणार पूर्णाई, कारण तुम्ही ज्या चष्म्यातून सायलीकडे बघताय तो चष्मा वेगळाच आहे. परंतु आम्ही मी विमल, अश्विन ज्या चष्म्यातून पाहतोय ना त्या चष्म्यातून तर सायलीचा प्रत्येक गुण अगदी प्रतिमासारखाच वाटतो आम्हाला. म्हणजे बघा ना, सर्वांना समजून घेणारी, सर्वांसाठी झटणारी, त्यानंतर प्रत्येकाच्या आनंदाचा विचार करणारी, आपल्या घराला जोडून ठेवणारी, सांभाळणारी मुलगी आहे सायली. आणि जर ती मुलगी तशी नसती तर तिने स्वतःचा जीव धोक्यात घालून यांना वाचवण्यासाठी अशी इतकी मेहनत घेतली नसती पूर्णाई. त्याचवेळी तिने तिथे हार मानली असती. आता सायलीच्या बाबतीत तुम्ही जो विचार करताय तो बरोबर आहे की चुकीचा हे मी ठरवणार नाही, परंतु मला असं वाटतं की तुम्ही सायलीचा सून म्हणून स्वीकार करायला हवा आहे, तिचा तिरस्कार न करता. तिला एक संधी अजून देऊन तरी बघा पूर्णाई. तर पूर्णा आजीच्या मनात आता सायलीविषयी एक सॉफ्ट कॉर्नर निर्माण झालेला असतो. एक म्हणजे हळूहळू का असेना पूर्णाईचा सायलीवरती विश्वास बसत चाललेला असतो. तर आता त्या दोघींचं हे सर्व काही बोलणं अस्मिताने ऐकलेलं असतं आणि त्याचमुळे अस्मिता विचार करते की जर सायलीला या घरात पूर्णाईने स्वीन सून म्हणून जर स्वीकारलं तर मग तन्वी तन्वीचा या घरातील पत्ता कायमचा कट होईल आणि माझं स्वप्नसुद्धा, कारण अर्जुनची बायको म्हणून मला तन्वीच हवी आहे, ती सायली नकोय. जर त्या सायलीचा या घरात उदो उदो होत चालला, प्रत्येक गोष्ट तिच्या म्हणण्यानुसार घडायला लागली तर ती आमच्या डोक्यावरती बसेल. मी अजिबात असं होऊ देणार नाही म्हणत आता जेवढं काही घडलेलं होतं ते सर्व काही अस्मिता फोन करून प्रियाला सांगते. तर प्रियासुद्धा म्हणायला लागते की हा किल्लेदारसुद्धा सायलीच्याच बाजूने झाला आहे, अगदी सायलीचेच बोल बोलायला लागला आहे. लवकरात लवकर मला काही ना काहीतरी असं प्लॅनिंग करावं लागेल की ती सायली सर्वांच्या मनातून उतरली पाहिजे आणि त्याच नंतर मी सुभेदारांची घरात सून म्हणून जाण्याचे स्वप्न पाहू शकते, परंतु त्याआधी मला त्या सायलीला घराबाहेर काढावंच लागेल. असं म्हणून आता प्रिया अस्मिताला सांगते की आपण थोडा वेळानंतर बोलूयात, मी काही ना काहीतरी प्लॅनिंग करते असं म्हणून प्रिया तिकडे फोन ठेवून देते. तर कल्पना सांगायला लागते की आज होळी आहे आणि असंही आता अर्जुनने त्या महिपती नावाच्या राक्षसांचा अंत केलेलाच आहे, त्याला त्याच्या कर्मांची शिक्षा मिळवूनच दिलेली आहे, त्यामुळे आपली होळी अगदी आनंदात साजरी होणार आहे. तर त्यानंतर स-, कल्पना सायलीला खूप छानपैकी तयार व्हायला सांगते. तर सर्वच जण आता तयार होऊन खालती आलेले असतात होळीची पूजा करण्यासाठी. तेव्हा कल्पना सायलीला सांगते की सायली, आज होळीची पूजा तू कर, कारण गेल्या वर्षी पहिली होळी तुझी होती आणि तू या घराची सून म्हणून जरी आली असली ना या घरात तरी पूर्णाई यांनी तुझा सून म्हणून स्वीकार केला नव्हता आणि त्या होळीला साजरी झाल्यासारखा काहीच अर्थ उरलेला नव्हता. मला असं वाटतं की आज सर्वच जण आपण एकत्र आहोत, सर्वच जण आनंदात आहोत आणि त्यातूनही तू सुभेदारांची सून आहे, तुझा सर्वांनी स्वीकार केला आहे, मग आजची पूजा तूच कर. तेव्हा सायली आता पूर्णाईकडे बघायला लागते. तर पूर्णाजी म्हणतात की कल्पना जे म्हणते आहे ते बरोबर आहे, सायली आजची पूजा तूच कर. तेव्हा सायली अर्जुनकडे पाहते आणि सायली खूप खुश होते. तर त्यानंतर अर्जुन आणि सायली दोघेही आता होळीची पूजा करतात.
तर अस्मिताचा तिथे मात्र जळफळाट होत असतो, कारण सायलीचं सुख तिला बघवतच नसतं. सुभेदारांनी सायलीचा के केलेला स्वीकार, त्यानंतर तिच्यावरती केलेला कौतुकाचा वर्षाव, हे सर्व काही पाहून अस्मिता खूपच सायलीवरती जळत असते आणि ती म्हणायला लागते की लवकरात लवकर तन्वीने काही ना काहीतरी प्लॅनिंग करायला हवी आहे, नाहीतर ही सायली सर्वांच्या डोक्यावरती बसेल. तर त्यानंतर संध्याकाळी सायली आणि अर्जुन दोघेही रूममध्ये असतात तेव्हा सायली खूपच खुश असते आणि ती अर्जुनला म्हणायला लागते, आज पूर्णाजींनी मला होळीची पूजा करायला सांगितली, त्यातून त्यांनी माझं कौतुकही केलं ना सर, ते पाहून मला खरंच खूप छान वाटलं. म्हणजे बघा ना, आज सर्वजण एकत्र मिळून आनंदाने होळी साजरा केली आपण. आणि त्यातूनही एक खूप छान गोष्ट घडली आहे, ती म्हणजे तुम्ही महिपतीला त्याच्या गुन्ह्यांची शिक्षा मिळवून दिली. आता उरली आहे ती फक्त साक्षी. तेव्हा अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, आता यावेळी ह्या होळीला महिपतीला शिक्षा झाली आहे ना, तर पुढची होळी येण्याच्या आत लवकरात लवकर आपण त्या साक्षीला सुद्धा तिच्या गुन्ह्यांची शिक्षा देऊया आणि मधुभाऊ सुद्धा जेल बाहेर तुमच्यासोबत होळी साजरा करण्यासाठी असतील. तेव्हा सायली म्हणते, खरंच सर तुम्ही म्हणताय तसं तुम्ही लवकरात लवकर मधुभाऊंना सोडवाल ना? तर खुश झालेल्या सायलीला पाहून अर्जुन म्हणायला लागतो की हो, मी तसं तुम्हाला प्रॉमिस देतो, पुढची होळी सुद्धा आपण मिळून साजरी करत असतानाच मधुभाऊ सुद्धा आपल्यासोबत साजरी करायला असतील. तेव्हा सायली हसते. अर्जुन म्हणतो, काय झालं हसायला, आता मी काही जोक वगैरे तर केलेला नाही. तेव्हा सायली म्हणते की सर, पुढच्या होळीला मी इथे कशी असेल, आपलं कॉन्ट्रॅक्ट संपेल ना आणि त्यानंतर मी इथून निघून जाणार आहे. कदाचित ह्यावेळी तुमच्या काही लक्षात नाही राहिलं, दरवेळेस कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट करणारे सर आज तुम्ही हे सर्व काही विसरून गेला आहात का? त्यावेळी अर्जुनचा चेहरा पूर्णपणे उतरलेला असतो, कारण अर्जुनला भीती वाटत असते ती सायली त्याला सोडून जाण्याची. सायली आता झोपी तर जाते तेव्हा अर्जुन स्वतःशीच बडबड करायला लागलेला असतो. तो म्हणतो, मिसेस सायली, मी जसं तुमच्या प्रेमात पडलोय तसं तुम्हाला माझ्या प्रेमाची जाणीव झाली नाही का? आणि त्या दिवशी तुम्ही स्वतःहून येऊन मला मारलेली मिठी ती कदाचित तुम्ही भिवून मारली होती का? नाही नाही मिसेस सायली, तुम्ही मला असं सोडून नाही जाऊ शकत. अर्जुन आता स्वतःशीच बडबड करायला लागलेला असतो. तर त्यानंतर अर्जुन ठ-, स्वतःशीच ठरवतो की आता काही झालं तरी उद्या रंगपंचमी आहे आणि उद्या मी मिसेस सायलीना स्वतःच्या प्रेमाची कबुली देणार, मी मिसेस सायलीना प्रपोज करणार असं अर्जुन ठरवतो आणि खूप खुश झालेला असतो. तर तिकडे आता प्रियाने अस्मिताला भेटायला बोलवलेलं असतं. तर प्रिया सांगत असते अस्मिताला की माझ्या डोक्यात ना एक भन्नाट प्लॅनिंग आला आहे. म्हणजे आपला तर अर्जुन सायलीच्या नात्यावरती विश्वास नाही आहे, कारण ते फक्त लग्नाचं नाटक करत आहेत हे आपल्याला वाटतं आहे, नाहीतर ते खरंच करत आहेत, माझी ना पूर्ण खात्रीच आहे.
ते एकमेकांशी किती परक्यासारखे वागतात अगं, ते फक्त सर्वांसमोरच एकमेकांशी चांगलं वागतात आणि नवरा बायको असल्याचं फक्त दाखवतात. आणि हेच जर आपल्याला बाहेर काढायचं असेल तर उद्याचाच खूप मोठा दिवस आपल्या हाती आहे. तेव्हा अस्मिता म्हणते परंतु उद्या काय आहे? तर प्रिया सांगते की अगं उद्या रंगपंचमी आहे ना, आता सर्वच जण रंगपंचमीची जय्यत तयारी सुद्धा तुमच्या घरी झाली असेल, सर्वच जण साजरा करणार. आपण इथे काय करायचं माहिती आहे का की आपण सायली आणि अर्जुन या दोघांनाही भांग प्यायला द्यायची आणि त्यानंतर ते दोघे जेव्हा नशेत असतील ना तेव्हा संधी साधून अर्जुन आणि सायलीच्या रूममध्ये जाऊन कोणता पुरावा त्यांच्या विरोधात मिळतो आहे का ते पाहायचं. म्हणजे जर पुरावा जर आपल्याला सिद्ध करण्यासाठी असेल तर पूर्णाजी घरातील सर्वजण या गोष्टीवरती विश्वास ठेवतील आणि मग काय, सायलीचा उद्याचा दिवस शेवटचा असेल. तेव्हा अस्मिता सुद्धा खूपच खुश होते आणि अस्मिता प्रियाच्या प्लॅनिंगचं कौतुक करायला लागते. तर दुसऱ्या दिवशी आता सुभेदारांच्या घरच्या रंगपंचमीला सुरुवात झालेली असते, सर्वजण खूप खुश झालेले असतात. तर अश्विन आता अर्जुनला म्हणत असतो की दादा, गेल्या वर्षी तू आणि वहिनीने किती छान डान्स केला होता, ह्या वर्षी सुद्धा तुम्ही करणार नाही का डान्स? आम्हाला ना ह्या वर्षी सुद्धा तुझा डान्स पाहायचा आहे. इतक्यातच तिथे प्रिया आलेली असते आणि प्रियाला पाहून पूर्णाजी खूपच खुश होते आणि आनंदाने मिठी मारते. तर अस्मिता सुद्धा लगेचच प्रियाकडे गेलेली असते. तर कल्पनाला आता प्रिया सुभेदारांच्या घरी आली आहे म्हटल्यानंतर जरासा संशय आलेला असतो, कारण कल्पनाला वाटायला लागतं की तन्वी इथे आली आहे म्हणजे ती नक्कीच सायलीला त्रास देण्याचा प्रयत्न करणार आणि पूर्णाई सुद्धा तिच्या बाजूने असतात. म्हणजे तन्वीला काही झालं तर पूर्णाईचं मन दुखतं आणि त्यानंतर समोरचा जो कोणी असेल तर पूर्णाई त्याचा डायरेक्ट अपमान सुद्धा करतात. आज कदाचित मला हे सर्व काही थांबवावं लागेल आणि आजचा दिवस सायलीसाठी खूप खास आहे. एक तर कसं तरी पूर्णाईने आता सायलीला स्वीकारलं आहे, जर आता काही झालं तर परत एकदा पहिले पाढे पंचावन्न होतील असं म्हणून आता कल्पना प्रियावरती नजर ठेवण्याचा विचार करत असते. तर तिथे आता प्रिया आणि अस्मिताच्या प्लॅनिंगला सुरुवात सुद्धा होते. तर त्या दोघी आता संधी साधतात आणि कल्पनाचं कोणाचंही लक्ष नसताना एक ग्लास घेऊन त्यामध्ये भांग मिक्स करतात आणि ते दोन ग्लास स्वतः दोघी सेपरेट ठेवतात, कारण ते दोन्ही ग्लास अर्जुन आणि सायलीला द्यायचे असतात. तर इकडे आता अर्जुन एकटाच एका वेगळ्या ठिकाणी उभा राहिलेला असतो आणि अर्जुन विचार करत असतो की तो सायलीला कसं प्रपोज करू शकतो आणि अर्जुनला जराशी भीतीही वाटत असते की जर मी मिसेस सायलीना प्रपोज केलं आणि त्यांनी माझं प्रेम ॲक्सेप्ट नाही केलं तर, म्हणजे मी विचार करतोय त्याप्रमाणे मिसेस सायलींच्या डोक्यामध्ये असं काहीतरी नसेल ना, किंवा त्या रागाला तरी जाणार नाही येत ना, असा खूप सारे विचारांचं भडीमार अर्जुनच्या डोक्यामध्ये सुरू असतो. तर आता अस्मिता आणि प्रियाची प्लॅनिंग सक्सेसफुल होणार का की कल्पना आता त्यांना रंगेहात पकडणार आणि त्यानंतर अर्जुन आता स्वतःच्या मिनी-, मनातील भीती बाजूला करून सायलीला प्रपोज करणार का, आणि ज्यावेळी अर्जुन सायलीला प्रपोज करेल तेव्हा अर्जुनचं प्रेम सायली ॲक्सेप्ट करेल का, हे आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.